लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी एकोणवीस एप्रिल रोजी होणाऱ्या मतदानाकरिता बारा गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातील संवेदनशील व अतिसंवेदनशील मतदान केंद्रावर मतदान पथके रवाना करण्यास आज सुरुवात करण्यात आली. गडचिरोलीतील विविध संवेदनशील आणि अतिसंवेदनशील अशा अडुसष्ट मतदान केंद्रावरील बहात्तर निवडणूक पथकाच्या दोनशे पंच्याण्णव मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांना ई व्ही एम आणि इतर युनिटसह आज सकाळी भारतीय युवा सेना आणि भारतीय लष्कराच्या तीन एम आय सतरा आणि चार ए एल एच हेलिकॉप्टरच्या मदतीने बेस कॅम्पवर सुरक्षितपणे पोहोचवण्यात आले. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा क्षेत्रांचा समावेश असून अहेरी विधानसभा क्षेत्र अतिसंवेदनशील व नक्षलग्रस्त म्हणून ओळखला जातो. या क्षेत्रात मुलचेरा, एटापल्ली, भामरागड, अहेरी आणि सिरोंचा या पाच तालुक्यांचा समावेश आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या मार्गदर्शनात निवडणूक पथकांना सुरक्षितपणे पोहोचवण्यात येत आहे.